सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ए ग्रेड असणार अंबाबाई तालीम संस्थेचे संजय बोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज इथं एमबीए पॉलिटेक्निक इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनी चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणार हँड ट्रेनिंग स्पोर्ट्स इव्हेंट कल्चरल इव्हेंट सेमिनार्स यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल कॉलेज बस या सुविधा आहेत सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा रेडिओ सिटी बिझनेस टायटन्स एक्सलन्स इन एज्युकेशन अवॉर्ड या संस्थेला आहे अधिक माहितीसाठी डिस्प्ले वर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा ताज्या बातम्यांसाठी महान कार्याला सब्स्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा गणेशोत्सवात कोकणवासियांचा प्रवास अधिक सुखकर होणार एकशे पंच्याण्णवे बस गाड्या पनवेलमध्ये दाखल कोकणवासियांचा यंदाचा प्रवास अधिक सुखकर होणार आहे गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या नागरिकांच्या सोयीसाठी राज्य परिवहन महामंडळाने विशेष तयारी सुरू केली आहे यामध्ये लातूर विभागातील एकशे पंच्याण्णव बस गाड्या पनवेलमध्ये दाखल झाल्या आहेत या गाड्या मुंबई आणि उपनगरमधील कोकणवासियांना कोकणात घेऊन जाण्यास मदत होणार आहे लातूर विभागातील या बस बसगाड्यांची संख्या मोठी असल्याने संभाव्य वाहतूक कोंडी टाळण्यासाठी प्रशासनाने नवी मुंबई आंतरराष्ट्रीय प्रकल्पाशेजारी उल्वे करंजाडे रस्त्यावर थांबवण्याची व्यवस्था केली आहे त्यामुळे आता कोकणात जाणाऱ्या प्रवाशांचा प्रवास अधिक सुखकर होणार आहे